तर welcome आज या मीटिंगमध्ये. आज आपले जे विद्यार्थिनी आहे अमृता भंडे, गेल्या वर्षी नवोदय विद्यालय पुणे जिल्ह्यासाठी ते सिलेक्शन आलं होतं, त्या पॅरेंट्स आज इथं या ठिकाणी या मीटिंगला उपलब्ध आहेत. तर ही मीटिंग यासाठीच आहे किंवा मॅडम आपल्याला जो अनुभव आहे की नवोदय विद्यालयाला एक तर सिलेक्शन त्यांच्या मुलीचं झालेलं आहे, भरपूर त्यांनी एक वर्ष त्याची तयारी करून कष्ट घेतले होते, ऑनलाईन माध्यमातून ते आपल्याला जॉईन होते आणि आज एक वर्ष झाले ते आता विद्यार्थ्यांनी तर मला वाटते सहावीचं वर्ष तिथं आता कंप्लीट होऊन सातवीला जाणार आहे. तर नवोदय विद्यालयाचा जो आलेला अनुभव आहे किंवा निकाल लागल्यानंतर जे डॉक्युमेंट्स कोणकोणते त्यांना तयारी करावी लागली आणि डॉक्युमेंटसाठी जे काही फॉर्मॅट्स होते त्याच्याबद्दल welcome madam, तुम्ही गाईड करू शकता तुमचा जो अनुभव होता त्याच्यामध्ये.
Thank you sir. Good evening सर्वांना. मागच्या सहावीला माझ्या मुलीचं सिलेक्शन झालं तिकडे. तर जर डॉक्युमेंटचा विषयी जर विचारायचं असेल तर मग तिथे जर कास्ट सिलेक्शन झालं तर सेंट्रल कास्ट सर्टिफिकेट लागतं.
हा, आता मला सांगा ना, म्हणजे सगळ्यांना माहित नाहीये की अमृताचं गेल्या वर्षी ओबीसी मधून तुम्ही फॉर्म भरला होता मॅडम, ओबीसी कॅटेगरी मधून?
आणि आम्ही ओबीसी मधनं फॉर्म भरला होता. हो.
राईट. आणि मेरिट जे आहे साधारण त्यावेळेस सगळ्यांना अशी म्हणजे आता सध्या हे लागले की मेरिट काय लागलं असेल ओबीसीला गेल्या वर्षी, आणि आपण चेक केलं होतं मुलीचा पेपर, गेल्या वेळेस मुलीचे मार्क्स किती आले होते आपण चेक केले होते त्यावेळेस, आपण सर्वांनी त्यावेळेस चेक केले होते पेपर, मला वाटते
97.50.
हा 97.50च्या आसपास आले होते. एक का दोन प्रश्न तिचा मिस झाला होता मुलीचा.
हो हो हो.
ओबीसी कॅटेगरी मधून फॉर्म भरला होता. मग ओबीसी साठी सेंट्रलचं सर्टिफिकेट लागतं त्यांना. मग जे काही डॉक्युमेंटसाठी तुम्ही कसं म्हणजे काय काय करावं लागलं तुम्हाला, कारण निकाल लागल्यानंतर वेळ कमी होता आणि त्या काळामध्ये बऱ्याचदा डॉक्युमेंट्सला काही वेळ लागत होता, तर तुम्हाला काय वाटतं, अनुभव काय सांगता येईल सगळ्यांना?
आमच्या वेळेस पासून आहे ना, म्हणजे डोमिसाईल सर्टिफिकेट लागत होतं, त्या आधी नव्हतं लागत.
हा,
तर मग डोमिसाईल नसेल, रहिवासी प्रमाणपत्र, डोमिसाईल सर्टिफिकेट नाही का, म्हणजे आता वेळ आहे तर ते काढून घ्या आणि सेंट्रलचं ओबीसी ते पण काढून घ्या.
राईट राईट हो. हम्म.
हे दोन गोष्टी लागतातच लागतात. आणि मग बाकीचं जे आहे जसं की मग ते फॉर्म वगैरे देतात टीचर, तो त्या फॉर्मवरती म्हणजे आपला विद्यार्थी तिसरी, चौथी आणि पाचवी या 3 वर्षामध्ये ज्या स्कूलमध्ये असेल, कधी कधी मुलांचे स्कूल चेंज होतात, कधी कधी एकाच 3 वर्ष असतात मुलं, तर त्याच्यानुसार मग ते स्कूलचं सर्व माहिती भरावी लागती.
हा, राईट. हम्म. बरोबर. हो.
म्हणजे नाव, म्हणजे जे ते फॉर्मॅट असतो टीचर देतात सिलेक्शन झाल्यानंतर ते JNVचे, मग त्या फॉर्मॅट माहिती भरून मग त्याच्यावरती प्रिन्सिपल, तिथले जे प्रिन्सिपल आहेत त्या शाळेतले तिसरी, चौथी आणि पाचवी ते जिथे शिकत आहे तिथं, मग त्यांचा सही शिक्का लागतो.
हम्म. राईट. हम्म. हम्म.
त्यानंतर मला वाटते काहीतरी तहसीलदारांचं पण आहे ना, म्हणजे ती शाळा त्या ब्लॉकमध्ये आहे म्हणून मग तालुका ऑफिसर, बहुतेक तालुका ऑफिसर त्यांचा सही शिक्का लागतो.
येस. राईट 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 म्हणजे आपला विद्यार्थी ग्रामीण शाळेमध्ये शिकत आहे असं
म्हणजे जर तुम्ही अर्बन मधनं फॉर्म भरला असेल तर मग अर्बन म्हणजे ग्रामीणला जास्त म्हणजे हे नाही का आरक्षण असतं ना सेम.
डॉक्युमेंट दाखवावं लागतात.
तर मग त्याला परत क्रॉस व्हेरीफाय करण्याकरता ते त्यांचं तहसीलदार त्यांचं म्हणजे सही शिक्का लागतो.
Right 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 right. आणि त्यांचे पण फॉर्मॅट त्यांनी दिले होते नवोदयवाल्यांनी की त्यांच्या या फॉर्मॅटमध्ये माहिती भरून त्याच्यावर पण काही सही शिक्का घेतले होते ना तुम्ही फॉर्मॅटमध्ये त्यांच्या?
हो, तेच ना, मग त्यांनी जो फॉर्मॅट भरला होता, दिला होता सॉरी, त्याच्यामध्ये मग स्कूलची माहिती होती.
हा हा. राईट.
मग स्कूलची माहिती, प्रिन्सिपलची सही शिक्का. मग आमच्या मुलीचं दोन ठिकाणी म्हणजे स्कूल चेंज झालं होतं, तर मग तिथले दोन, मग ते दोन्ही पण ग्रामीणच असलं पाहिजे तरच तुम्ही रुरल.
हा. बरोबर आहे. मग तुम्ही दोन्ही स्कूलमध्ये तुम्हाला सही शिक्का घेण्यासाठी जावं लागलं का? जे दोन स्कूल?
हो, दोन्ही स्कूलमध्ये जावं लागलं.
Right right right. तर फार महत्वाची तुम्ही गोष्ट शेअर केली, कारण ह्या गोष्टी पालकांना माहित नसतात आणि कमी वेळ असतो त्यावेळेस 30 ते 40 दिवसात त्यावेळेस त्यांना हे सबमिट करायचं असतं सगळे. बाकी तुम्ही आता एक वर्ष झालं या सगळ्या सिस्टीम मध्ये आहात, म्हणजे तुम्ही आता नवोदय विद्यालयाचा अनुभव तुम्ही घेतलेला आहे. बाकी तुम्हाला शिक्षणामध्ये काय फरक वाटला तुमचं जुनं शिक्षण आणि आता नवोदयमध्ये तुमचे एक वर्ष झाले विद्यार्थ्याचे?
नवोदयमध्ये ना मुलांचा सर्वांगीण विकास होतो. आपलं कसं आहे की आपण म्हणजे फायनान्शियली सगळे स्टेबल आहेत आजकाल, पण तेवढं आपण म्हणजे नाही का फायनान्शियली देऊन पण म्हणजे पालक कमी नाही पडत, पण तेवढं
बरोबर. वेळ देऊ शकत नाही म्हणून.
आपल्या स्कूलमध्ये पण नवोदयमध्ये सगळं मुलांचं सगळे म्हणजे गुण म्हणजे खेळात म्हणा किंवा डिफेन्स मेकॅनिझम म्हणजे ते पण शिकवलं जातं.
हा. ते पण.
त्यानंतर एखादा इव्हेंट कसा मॅनेज करायचा त्यांना मुलांनाच सांगतात की मग आता हा हा कार्यक्रम आहे ना, हा तुम्ही नाही का म्हणजे याचं सगळं तुम्ही नियोजन करा, म्हणजे ते सगळे गुण विकसित होतात.
बरोबर आहे. ऍक्टिव्हिटीज भरपूर घेतलेल्या आहेत मुलांच्या. आणि अमृता ऑलरेडी टॉप मध्ये होती, तर तिथं पण ती टॉप मध्ये सध्या आहे का त्या क्लासमध्ये नवोदयच्या सध्या?
हो, आता पण आहे, ती टॉपरच आहे, म्हणजे तिथे ह्या वर्षी तर टॉपरच आहे.
हा.
लास्ट इयरला कसं थोडस तिला वेळ लागला अनुभव घ्यायला, तरी पण तिचा थर्ड रँक होता, तिला मस्त ट्रॉफी वगैरे मिळाली होती.
हो का? अरे वा. तर पुणे जिल्ह्यातून हे काही म्हणजे नाही का मेरिट जे आहे ते आपल्या हाय लागतं बऱ्यापैकी, पण आता जे इतर पालक आहेत ज्यांना आता 97 पडलेले आहेत, 95 पडलेले आहेत, अशा वेगवेगळ्या आता 90 म्हणजे 3-4 3-4 प्रश्न मुलांचे चुकलेले आहेत, तर त्याच्याबद्दल मेरिट जे साधारण आहे, गेल्या वर्षी तुमचं मेरिट काय लागलं होतं ओपन ओबीसी तुमच्या कालावधीत?
हो. हम्म. नाही, आमच्या वेळेस म्हणजे
लिस्ट मध्ये तुमची चर्चा झाली असेल इतर मुलांशी किंवा त्यावेळेस आपली चर्चा चालूच होत्या त्यावेळेस मेरिट किती लागलं?
आउट ऑफ पण पडतात.
अमृताचे 97.50 होते त्यावेळेस. हा.
तर म्हणजे नाही का आउट ऑफ पण असं सुरुवातीचे जे आणि तसं तर मग असं म्हणजे लागतं 96 वगैरे.
हा. आउट ऑफ पण होते काही मुलांना असतील. कारण काही मुलींची त्याच ह्याच्यामध्ये दुसरी पण विद्यार्थिनी आपली दुसरी एक वरवणची आपली एक आहे तुमच्याच क्लासमध्ये मुलीच्या, तर तिचं वेटिंग लिस्ट मधून नंतर लागलं होतं आणि आम्ही पाहिलं होतं की तिच्या वेटिंग लिस्ट मध्ये 91च्या आसपास मार्क होते, पण सांगता येत नाही वेटिंग लिस्ट मध्ये कुठल्या मुलांचं लागलं आणि वेटिंग लिस्ट किती खाली येऊ शकते मार्कांपर्यंत.
हो. त्यात कसं होतं सर, म्हणजे बरेच विद्यार्थी असतात की ते घेत नाहीत ऍडमिशन किंवा पॅरेंट्स नाही का म्हणजे हॉस्टेलला ठेवतात नाही ठेवत. मग त्यानुसार मग विद्यार्थी कमी कमी होत जातात आणि त्यांना मग ती 80ची बॅच करायची असती.
मुलांना ते राईट.
मग ते जसं जसं मग मागे मागे जाटिंगला घेतात ते मग लकीली होऊन जातं.
बरोबर. बरोबर आहे. बरेचसे मुलं सैनिक स्कूलला ऍडमिशन घेतात त्यांचं, किंवा बरेचसे मुलं सोडतात, त्यांना म्हणजे तिथं राहणं वगैरे जमू शकत नाही, अशा काही मुलांना सवयी नसतात बऱ्याचशा, मग त्यामुळे ते मुलं सोडतात तिथलं स्कूल.
परत आणि त्यात आणखीन एक गोष्ट आहे की म्हणजे असा म्हणजे मी माझ्या बरोबर जे दुसरे पॅरेंट्स होते ना, जेव्हा त्या म्हणजे ह्याच्या प्रोसेसमध्ये म्हणजे ऍडमिशनच्या, तर तेव्हा एक त्यातले 3-4 पालकांचं असं झालं होतं की ते राहत होते, त्यांना नगरपालिका येत होती, म्हणजे अर्बन एरियात राहत होते, त्यांनी रुरलचा फॉर्म भरला होता.
हम्म. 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 हम्म.
मग ते पण
बरोबर आहे. हा. तर हा मग तसे जे फॉर्म आहेत ज्यांनी अर्बन मध्ये राहतात, रुरल मध्ये भरला, त्यांचं ऍडमिशन म्हणजे पूर्ण कॅन्सलच होणार आहे त्या वेळेस.
कॅन्सलच होतं आणि मग हळूहळू मग वेटिंगला म्हणजे
मग हळूहळू अजून खाली येत राहणार आहे. बरोबर आहे, बरोबर आहे. तर हा एक महत्वाचा तुम्ही अनुभव सांगितला. तर तुम्हाला अजून काय वाटतं थोडक्यात, किंवा नवोदय विद्यालयामध्ये तुमचं अजून पालकांना तुम्ही एक गोष्ट काय शेअर करू शकता थोडक्यात, किंवा नवोदय तर बऱ्याच जणांचं असतं कसं आहे नवोदय शिक्षण कसं आहे किंवा कसं क्वालिटीचं आहे, ते तर तुम्ही सांगितलंच. अजून तुम्हाला काय एक गोष्ट शेअर करू वाटते नवोदयच्या ह्याच्याबद्दल, अनुभवाबद्दल? आता एवढं एक वर्ष तुम्ही केलेलं आहे.
नवोदय बेस्टच आहे.
हा.
आपली नाही ना, आपल्याला पण तेवढं अराउंड the clock नाही फिरता येत जेवढं ते टीचर त्यांच्याकडनं करून घेतात.
बरोबर आहे, बरोबर आहे. आणि ते जे आहे ते सेंट्रल गव्हर्नमेंटचं आहे, चांगल्या गुणवत्तेमध्ये आज मुलं ते शिकत आहेत. बाकी आता हे ऑनलाईन प्रोसेसमधून विद्यार्थी आपला तयारी केला होता गेले एक वर्षभर, मग तुम्हाला ऑनलाईन मधूनच आपण चर्चा ऑलरेडी झाली, आपला एक व्हिडिओ पण आहे बाबा की कशी तिने अमृताने कशी तयारी केली याचा आपला एक फीडबॅकचा व्हिडिओ आहे, तर पालक ते व्हिडिओ बघू शकतात.
हो.
परंतु आज तुम्ही वेळात वेळ काढून, कारण मॅडम जॉबला असतात, त्याच्यामधून त्यांनी त्या रिक्वेस्टवर की नाही सर आम्ही एक व्हिडिओ तिथे मिटिंगला येऊ लगेच सांगू. आणि अजूनही लक्षात घ्या डॉक्युमेंट्स वगैरे याच्याबद्दल जे काही होणार आहे याच्याबद्दल आपण अजून पुढे व्हिडिओ आणणार आहेत. आणि असे आपले पालक जे आहेत, जे असे पालक सगळे आपल्याला टचमध्ये असतात की पाठीमागे जरी त्यांचे ऍडमिशन झाले तरी ते आज गाईड करायला उपलब्ध असतात किंवा गाईड करतात. तर मॅडम खूप धन्यवाद तुमचे, कारण आज पालकांनी या गोष्टी तुम्ही काही गोष्टी शेअर केल्या, बऱ्याचशा गोष्टींची पालकांना क्लॅरिटी येते आणि विश्वास पण तयार होतो. कारण आज ज्या पालकांचा विद्यार्थी तिथे शिकत आहे एक वर्ष, ते स्वतः येऊन सांगतात किंवा नवोदय विद्यालयाचं कशा प्रकारची गुणवत्ता आहे, क्वालिटी आहे, डॉक्युमेंट्स कशा प्रकारे त्यांना म्हणजे करावं लागली तयारी. मॅम तुम्हाला किती दिवस मॅडम त्याला दिला होता साधारण डॉक्युमेंटला तुम्हाला सबमिट करण्यासाठी किती दिवस मिळाले होते साधारण तयार?
डॉक्युमेंट फक्त आम्हाला एक 12 दिवस मिळाले होते.
10-12 दिवसच मिळाले होते. राईट.
10 ते 12 दिवस मिळतात. पण नाही का हे वेळ लागतो तर मग सेंट्रलचं ते कास्ट सर्टिफिकेटसाठी आणि डोमेसाईलसाठी हे दोन आता बेटर आहे.
Right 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 right. ह्यालाच वेळ लागतो, बरोबर आहे. आणि दुसरी गोष्ट मला तुम्हाला एक विचारायचं होतं की तुम्हाला सेंट्रलचं, ओबीसीचं आणि स्टेट बोर्डचं पण दोन्ही पण मागितलं होतं का त्यांनी?
नाही नाही, सेंट्रलच लागतं.
फक्त सेंट्रलच मागितलं होतं, राईट. हा महत्वाचा. आणि दुसरी गोष्ट, आता मुलांच्या आधार कार्डवर कधी कधी जो आता बऱ्याचदा पालक अदर स्टेटमध्ये, अदर जिल्ह्यामध्ये जॉबला असतात, अशा वेळेस मुलाच्या आधार कार्डवर त्यांचा ऍड्रेस जुना गावाकडचा असतो, तर त्याचा काय प्रॉब्लेम आला का? का तो तुम्हाला बदलून घ्यावा लागला?
आम्ही फॉर्म भरतानाच ते बदलून घ्यायला, त्याच्याशिवाय फॉर्म भरलाच जात नाही, ऍक्सेप्टच होत नाही फॉर्म.
भरला जात नाही. कारण आता असे बरेचसे पालक आहेत जे आम्हाला टचमध्ये असतात की त्यांनी मुलगा त्यांचा ऑलरेडी त्या जिल्ह्यामध्ये शिकत आहे ज्या जिल्ह्यामध्ये जॉबला आहेत, परंतु त्यांचा जे आधार कार्डचा ऍड्रेस आहे तो जुना राहिलेला आहे. मग त्या मुलांना अडचण येऊ शकते म्हणायची 100% की त्यांना तो आधार कार्डचा ऍड्रेस बदलून घ्यावा लागेल.
पॅरेंटपैकी एकाचा आणि स्टुडंटचा दोघांचं ऍड्रेस अपडेट करून घ्यायला पाहिजे आणि जेवढं शक्य होईल तेवढं डोमेसाईल काढून घ्यायला वगैरे.
Right right right. Domicile, caste certificate ते पण ओबीसीचं सेंट्रल, हेच सर्वात जास्त वेळ खातं. तर धन्यवाद मॅडम, खूप तुम्ही वेळ काढून आणि ही महत्वाची गोष्ट पालकांपर्यंत शेअर करणं खूप महत्वाचं होतं.
हो.
बाकी तुम्हाला अजून काय एक शब्द बोलायचा असेल तर बोलू शकता.
नाही, कस्तुरे सरांचंच खूप खूप thank you. त्यांनी खूप छान गायडन्स केलं आणि खरंच खूप चांगलं आम्हाला म्हणजे अनुभव आहे सरांच्या क्लासेसचा.
आणि धन्यवाद मॅडम, तुम्ही वेळ काढला.
Thank you.
आणि एक महत्वाचं म्हणजे गेल्या वर्षी जे एक मुलगा आपला त्या ह्याच्यामध्ये होता नवोदयमध्ये, त्याचा तो कालठणचा होता इथला, तर त्यांनी 10वी पर्यंत घेतलं शिक्षण तिथं, तो आता त्यांनी 11वी 12वी बाहेर केली, पण त्याचं IIT पंजाबला सिलेक्शन झालेलं आहे. म्हणजे भविष्यामध्ये आपल्या विद्यार्थ्याला कुठेही समजा आपल्याला जायचं ऍडमिशनला, कधी काय आलं तर हे पालक आपले सगळे असे ग्रुपच आहे, कधी काय अडचण आली किंवा कोणतं हे चांगलं आहे पुढे भविष्यामध्ये, त्याच्याबद्दल सगळी आपली चर्चा होतच राहील.